नमस्कार, मी दीपा बाणाई, news marathi चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. जळगाव जिल्ह्याची ओळख कृषी, उद्योग, शिक्षण आणि सांस्कृतिक प्रगतीने होत असली तरी पावसाळ्याच्या आगमनासोबतच कधी कधी डासांमुळे पसरणाऱ्या रोगराईचा धोका निर्माण होतो. याच काळात मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया आणि जपानी मेंदूज्वर जे ई यासारख्या आजारांचा धोका मोठ्या प्रमाणात वाढतो आहे.
जळगाव जिल्ह्याची ओळख कृषी, उद्योग, शिक्षण आणि सांस्कृतिक प्रगतीने होत असली तरी पावसाळ्याच्या आगमनासोबतच कधीकधी डासांमुळे पसरणाऱ्या रोगराईचा धोका निर्माण होतो. या संकटाचा सामना करण्यासाठी जिल्ह्यातील जळगाव, भुसावळ, अमळनेर, चोपडा, यावल, एरंडोल, पाचोरा, भडगाव, जामनेर, रावेर, मुक्ताईनगर, बोदवड, धरणगाव, पारोळा आणि म्हसावद या पंधरा तालुक्यातील नागरिकांनी आता एक जिल्हा एक कुटुंब या भावनेने एकत्र येऊन सकारात्मक पावले उचलण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आपले आरोग्य आणि आपल्या कुटुंबाचे आरोग्य आपल्याच हाती आहे, असे जिल्हा माहिती कार्यालयाने स्पष्ट केले आहे. पावसाळा म्हणजे निसर्ग सौंदर्य असले तरी याच काळात मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया आणि जपानी मेंदूज्वर जे ई यासारख्या आजारांचा धोका मोठ्या प्रमाणात वाढतो आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.